तर मला वाटतंय आता शहरीकरण एवढं मोठ्या प्रमाणात वाढतंय की पाण्याच्या खूप मोठ्या टंचाईला सामोरं आपल्याला जावं लागतंय. मी या टंचाईवर जर मात करायची असेल, आता माझ्याकडे शाही आणि काळू धरण आहे, कर्जत तालुक्यामध्ये पोशीर आहे, अडचणी एवढ्या मोठ्या प्रमाणात आहे. शाही धरण हे होणारच नाही, आमचा सगळ्यांचाच, आमच्या नागरिकांचा त्याला विरोध आहे. काळूच्या बाबतीमध्ये सुद्धा आमचा विरोध आहे, पण पहिलं पुनर्वसनचं जर त्यांनी व्यवस्थितपणे मान्यता दिली तर आज महापालिकांना जर पाणी पाहिजेत असेल तर ते आमच्या गावाचं विस्थापीकरण जे होतंय त्यांना जर चांगलं पुनर्वसन झालं, त्यांना जर काही चांगल्या प्रकारच्या सुविधा दिल्या तरच त्या धरणांचे प्रश्न मार्गी लागतील. आणि म्हणून मग काळू असेल, शाही असेल, शाही तर होणारच नाही, पण काळूचा सुद्धा जर विचार कधी करायचा असेल तर पहिल्यांदा त्या पद्धतीने गेलो तरच ते होऊ शकेल. पोशीर वगैरे ही धरणं आहेत ही खूप अडचणीची आहेत, कारण मी स्वतः त्या महामंडळाचा अध्यक्ष होतो, मला माहिती आहे त्यामध्ये काय अडचणी त्या होणारच नाहीयेत. कितीही प्रयत्न केले तरी अडचणी या दूर होणार नाहीत.